बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण फळ्यावर एक त्रिकोण काढलेला आहे, दिसतोय तुम्हाला? आणि त्याच्या शेजारी एक काय काढलंय? वर्तुळ किंवा गोल, वर्तुळ किंवा आणि आपल्याला आता काय करायचं आहे?
गोल.
गोल त्रिकोणात टाकायचा आहे. त्याच्या साईडला जो गोल आहे तो काय करायचा आहे? त्रिकोणात टाकायचा आहे. पण गोल काय हलवायचा का?
नाही.
गोल जागेवर हलवायचा नाही, पण तो कशात आला पाहिजे? त्रिकोणात. आलं लक्षात? प्रत्येकाला एक एक संधी देण्यात येईल. चल दुर्गा, गोल हलवायचा नाही. त्रिकोणामध्ये तो आला पाहिजे. बघा तिने काय केलंय, त्रिकोणामध्ये दुसरा गोल काढलाय. त्रिकोणात काय केलाय? दुसरा गोल टाकलाय, म्हणजे काढलाय. तर असं करायचं नाही. हां चल रुपाली, रुपालीसाठी टाळ्या वाजवा थोड्या. बघू आता रुपाली काय करती. किती वेळ लागतोय? हिने नवीन <laughs> गोल काय केलाय? रेषेवर काढलाय. काय केलाय? त्या त्रिकोणाच्या एका बाजूवर काढलाय. ही बाजू त्रिकोणाची, तिलाच भुजा म्हणतात किंवा साईड म्हणतात. या साईडला तिने काढलेला आहे. आता मोहिनी मॅडम चला, आता मोहिनी आली, बघू काय करते.
हिने पण काय केलंय? पहिलीसारखंच केलंय. काय केलंय? पहिल्यासारखंच. म्हणजे काय केलंय तिने? त्रिकोणामध्ये गोल काढलाय. आता रविराज, टाळ्या झाला एकदा, बघू काय करतोय. आता हे तर हाच त्रिकोण आहे, तोच त्रिकोण पुसतोय. तिने काय केलंय? आहे तो त्रिकोण काय केलाय? पुसलाय. आणि काय केलाय? तो बाजू वाढवली दोन्ही आणि तो गोल त्रिकोणात आणलाय. त्याचा प्रयत्न चांगला आहे, तिने आणलाय कसा तरी. पण तिने काय केलंय? हा त्रिकोण पुसलाय. आता मी बघा काय करतोय. बस जाय कर. आता मी काय करतोय बघा. त्याला प्रयत्न जमलाय, पण थोडासा जरा हे झाला. इकडे बघा, आपला मूळ त्रिकोण हा आहे, बरोबर आहे? या त्रिकोणाच्या साईडला काय आहे? वर्तुळ आहे किंवा गोल आहे किंवा सर्कल आहे. आणि हा ट्रँगल म्हणजे त्रिकोण आहे. आपल्याला काय करायचं आहे? गोल त्रिकोणात आणायचं आहे, बरोबर आहे? आता बघा मी काय करतोय. आता बघा, मी एक बाजू काढली, बरोबर आहे? काढली ना? आता मी दुसरी बाजू काढतोय. काढली. आता बघा, आणि ही तिसरी बाजू काढली. आला का गोल त्रिकोणात? आला. आता रविराजने काय केलं? तर ही बाजू पुसली, ही पुढं नेली, ही अशी केली, गोल त्रिकोणात आणलं. पण पहिला त्रिकोण तिने काय त्याने काय केला? पुसला. आणि मी काय काय आणला का नाही गोल त्रिकोणात? मी म्हणलो का ह्याच त्रिकोणात आणायचं आपल्याला? असं म्हणलं होतं का? मी काय म्हणलं? फक्त गोल त्रिकोणामध्ये आणायचं आहे. आता हिला पण त्यांच्या त्यात आला असता, पण थोडीशी जरा उशिरा हे झाली. लक्षात आलं? गोल त्रिकोणात कसं आणायचं? विसरतान का आता? असा आपला आजचा हा गोल त्रिकोणात टाकायचं किंवा आणायचा हा आपला मजेशीर खेळ होता. तुला पण समजला ना? लक्षात आलं? आता तुझ्या वर्गात जाऊन शिकव. काय करायचं? इकडं बघ, असा एक साईडला त्रिकोण काढायचा. काय काढायचा? त्रिकोण काढायचा. आणि हा गोल काय म्हणायचं त्यांना? हे गोल या त्रिकोणात आला पाहिजे आणि ह्या त्रिकोणाला धक्का लावायचा नाही, पुसायचा नाही. तसं सांगता येईल ना तुला? गोल त्रिकोणामध्ये आला पाहिजे असंच म्हण फक्त. समजलं तुम्हाला? ओके.